नमस्कार, मी अस्मिता पाटील. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपले स्वागत आहे. बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूर खानने तिच्या सोशल मीडिया पोस्टमधून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. यावेळी निमित्त ठरलं आहे आपलं पारंपरिक आणि अभिमानास्पद कोल्हापुरी चप्पल. सध्या लंडनमध्ये सुट्ट्यांचा आनंद घेणाऱ्या करीनाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर एक खास फोटो शेअर केला आहे. या फोटोत ती समुद्रकिनाऱ्यावर बसलेली दिसत असून तिच्या पायात चमकदार चांदीच्या रंगाची कोल्हापुरी चप्पल लक्ष वेधून घेत आहे. या फोटोसोबत करीनाने दिलेले कॅप्शन सध्या जोरदार व्हायरल होत आहे. तिने लिहिले आहे, "SorryNotPrada, but my OG Kolhapuri." म्हणजेच माफ करा प्राडा, ही माझी अस्सल कोल्हापुरी. करीनाच्या या पोस्टला विशेष महत्त्व आहे, कारण काही दिवसांपूर्वी एका परदेशी लक्झरी ब्रँड प्राडाने आपल्या पारंपरिक कोल्हापुरी चप्पलसारख्या दिसणाऱ्या सँडल्सला त्यांच्या मेन स्प्रिंग समर 2025 कलेक्शनमध्ये एका फॅशन शोमधून लॉन्च केलं होतं. याच पार्श्वभूमीवर करीनाने आपल्या या पोस्टमधून अस्सल भारतीय हस्तकलेचा आणि कोल्हापुरी चप्पलचा मोठ्या अभिमानाने गौरव केला आहे. तिच्या या कृतीने तिने केवळ भारतीय संस्कृतीला पाठिंबा दिला नाही, तर स्वदेशी उत्पन्नांचे महत्त्वही अधोरेखित केलं आहे. करीनाच्या या पोस्टचं सोशल मीडियावर प्रचंड कौतुक होत असून तिच्या चाहत्यांकडून आणि सर्वसामान्यांकडूनही या अस्सल कोल्हापुरी प्रेमाचं स्वागत केलं जात आहे.